नमस्कार मित्रांनो, Success English speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. त्यामुळे तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित समजेल. आमचा हा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे किंवा मोठ्यांसाठीच आहे असं नाही, सर्व वयोगटातील लोकांसाठी आमचा चॅनल खूप उपयुक्त आहे. त्याच्यामुळे तुम्ही जर अजूनपर्यंत आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आपण पाहत आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये. आज बघणार आहोत त्याचाच भाग क्रमांक 56. चला तर मग आता सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. तो दोषी आहे हे स्पष्ट आहे. तो दोषी आहे हे स्पष्ट आहे. वाक्य येणार, It is clear that he is guilty. It is clear that he is guilty. Guilty म्हणजे दोषी आहे आणि क्लिअर असणे म्हणजे स्पष्टच आहे, म्हणून दिलेलं आहे It is clear that he is guilty. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, मला तेच किंवा तसेच वाटते. मला तेच किंवा तसेच वाटते. वाक्य ना, That's exactly what I thought. That's exactly what I thought. Thought म्हणजे वाटणे आणि एक्झॅक्टली म्हणजे तसे, तेच, तसेच. त्याच्यानंतर तिसरं वाक्य बघू. मी असे जीवन जगू शकत नाही. मी असे जीवन जगू शकत नाही. वाक्य येणार, I can't live that kind of life. I can't live that kind of life. मी असे जीवन, जीवनसाठी लाईफ आहे, असे म्हणजे अशा प्रकारचे, म्हणून that kind of आलेलं आहे. आणि शकत नाहीसाठी कांट आणि जीवनसाठी लिव्ह म्हणजे कसं आलेलं आहे, I can't live that kind of life. त्याच्यानंतर चौथं वाक्य बघू. ते नवीन किंवा जुने आहे. ते नवीन किंवा जुने आहे म्हणजे ते नवीन आहे म्हणू शकतो किंवा ते जुने आहे असं म्हणू शकतो. वाक्य कसं येणार, ते नवीन आहेसाठी It is new. It is new. आणि ते जुने आहे असं असेल तर वाक्य येणार It is old. It is old.
त्याच्यानंतर पाचवं वाक्य, ते मोफत आहे का? ते मोफत आहे का? हे क्वेश्चन सेंटेन्स आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे. ते का आता आहे का म्हणजे हो किंवा नाही असं उत्तर आहे, त्याच्यामुळे एक्झिलरी वर्ब्सने सुरुवात होणार, म्हणजे सहाय्यकारी क्रियापदाने. आता आहे का, आता तेसाठी इट येतं. इटला काय वापरतात तर इज, म्हणून काय वाक्य येणार? पहिल्यांदा सहाय्यकारी क्रियापद, नंतर कर्ता, त्याच्यानंतर जर क्रियापद असेल तर, मेन क्रियापद असेल तर, नाहीतर राहिलेला भाग. इथे काय केलेलं आहे? मेन क्रियापद नाही आहे, फक्त सहाय्यकारी क्रियापद आहे, म्हणून is it free आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. Is it free आणि क्वेश्चन मार्क असं. त्याच्यानंतर सहावं वाक्य बघा, ती कोण आहे? ती कोण आहे? वाक्य येणार who is she? Who is she? इथे पण तेच आहे, हू येणार WH type word, त्याच्यानंतर सहाय्यकारी क्रियापद, त्याच्यानंतर कर्ता आलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. म्हणजे ती कोण आहे म्हणजे हू इज शी. त्याच्यानंतर सातवं वाक्य पहा, हे प्रेम आहे का? हे प्रेम आहे का? इथे कसं येणार तर हे पण तसंच आहे, हो किंवा नाही उत्तर आहे, त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात, म्हणून is this love? Is this love? Love म्हणजे प्रेम आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे, हो किंवा नाही आहे म्हणून ॲक्झिलरी वर्ब्सने सुरुवात झालेली आहे, हे तुम्हाला माहिती आहेच. त्याच्यानंतर आठवं वाक्य बघू, प्रेम आंधळं आहे. प्रेम आंधळं आहे. वाक्य ना love is blind. Love is blind. Blind म्हणजे आंधळं अँड प्रेम म्हणजे लव असं आहे. इज म्हणजे आहेसाठी, म्हणजे वर्तमान काळचं आहे म्हणून वाक्य आलेलं आहे लव is blind. त्याच्यानंतर नववं वाक्य, तो बाहेर जाणारा किंवा सोडून जाणारा आहे. तो बाहेर जाणारा किंवा सोडून जाणारा आहे. वाक्य ना he is outgoing. He is outgoing. त्याच्यानंतर दहावं वाक्य बघू, ती बेढव किंवा सफाई नसलेली आहे, म्हणजे बेढव आहे. वाक्य कसं आहे ना, she is awkward. She is awkward म्हणजे बेढव आहे, सफाई नसलेली म्हणजे कसं अस्वच्छ आहे असं म्हटलेलं आहे तिथे, अस्वच्छ नसलेली आहे असं ना, म्हणजे शी is awkward. 11वं वाक्य बघा, घरी कोणी आहे का? घरी कोणी आहे का? वाक्य ना is anybody home? Is anybody home आणि क्वेश्चन्स, कारण हो किंवा नाही एक्झिलरी वर्ब्सने स्टार्ट. त्याच्यानंतर 12वं वाक्य, ते तुमच्यावर अवलंबून आहे. ते तुमच्यावर अवलंबून आहे. वाक्य ना it is up to you. It is up to you म्हणजे तुमच्यावर अवलंबून आहे असं आहे ते. त्याच्यानंतर 13वं वाक्य, ती जिद्दी आहे. ती जिद्दी आहे. वाक्य येणार, She is obstinate. She is obstinate. Obstinate म्हणजे जिद्दी. शी म्हणजे ती, आहेसाठी इज, म्हणून She is obstinate. ती जिद्दी आहे. आता तो जिद्दी आहे असतं तर He is obstinate आलं असतं. लक्षात घ्या, He is obstinate आलेलं असतं तो असता तर. त्याच्यानंतर 14 वाक्य, आकाश निरभ्र आहे. आकाश निरभ्र आहे. निरभ्र आहे म्हणजे क्लिअर आहे. आता आकाशसाठी the sky आणि आहेसाठी इज वापरतात, कारण का आकाश एकच आहे, एक वचन आहे, सिंग्युलर, म्हणून इज वापरलेलं आहे. म्हणून the sky is clear, the sky is clear असं आलेलं आहे. त्याच्यानंतर 15 वाक्य, कोणाची पाळी आहे? कोणाची पाळी आहे? वाक्य येणार, Whose turn is it? Whose turn is it? आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे, कारण इथे हो किंवा नाहीने उत्तर देता येत नाही, सविस्तर विस्तृत उत्तर द्यावं लागतं. त्याच्यामुळे इथे WH टाईपने सुरुवात झालेली आहे. म्हणून हुज, कोणाची म्हणून हुज, पाळी म्हणजे turn and is it, is it म्हणजे आहेसाठी वगैरे यूज केलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क लास्टला आलेला आहे. त्याच्यानंतर 16 वाक्य, नेक्स्ट, ती अजूनही रागावलेली आहे. ती अजूनही रागावलेली आहे. वाक्य येणार, She is still angry. She is still angry म्हणजे स्टील म्हणजे अजूनही आणि अँग्री म्हणजे रागावणे. त्याच्यानंतर 17 वाक्य, कर्फ्यू आहे का? कर्फ्यू आहे का? वाक्य येणार, Is there a curfew? Is there a curfew? हो किंवा नाही आहे म्हणून इजने सुरुवात झालेली आहे. लक्षात घ्या, आहे आहे वर्तमान काळ आहे म्हणून इज वापरलेलं आहे. There a curfew आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर 18 वाक्य, तो माझ्या वयाचा आहे. तो माझ्या वयाचा आहे. वाक्य येणार, He is about my age. He is about my age म्हणजे about my age, my age म्हणजे माझ्या वयाचा आणि अबाउट म्हणजे त्यासंबंधी, म्हणजे वयासंबंधी यूज झालेला तो शब्द घेतलेला आहे अबाउट, म्हणून He is about my age असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 19वं, तो येण्याची खात्री आहे. तो येण्याची खात्री आहे. वाक्य येणार, He is sure to come. He is sure to come. Sure म्हणजे खात्री आहे, येण्याची म्हणून कम आलेलं आहे आणि आहेसाठी इज आलेला आहे, तोसाठी ही आलेला आहे. आता ती येण्याची खात्री आहे असतं तर She is sure to come आलं असतं. She is sure to come, ती येण्याची खात्री आहे. ते येण्याची खात्री आहे असतं तर they are आलं असतं. लक्षात घ्या, they are आले असतं कारण ते अनेक वचन होतं. ही, शी हे काय होतं? सिंग्युलर होतं, एक वचन होतं. आणि there, they, sorry, they आहे ते म्हणून ते अनेक वचन होतं, प्लुरल्स होतं, म्हणून they are sure to come आलं असतं ते असतं तर. लक्षात घ्या, अशी वाक्य बनवण्याची सवय करून घ्या, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त वाक्य बनवता येतील. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वा वाक्य, ती पण किंवा सुद्धा येत आहे का? ती पण किंवा तीसुद्धा येत आहे का? हो किंवा नाही उत्तर म्हणजे ॲक्झिलरी वर्ब्सने, सहाय्यकारी क्रियापदाने सुरुवात. वाक्य कसं येणार बघा. Is she coming too? Is she coming too? आता टू, टू म्हणजे पण आणि सुद्धासाठी तो टू वापरलेला आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. हे वाक्य आहे ती पण किंवा तीसुद्धा येत आहे का, म्हणजे हे चालू काळातलं वाक्य आहे, चालू वर्तमान काळ म्हणून आलेलं आहे. सहाय्यकारी क्रियापद प्लस शी प्लस क्रियापदाचं चौथं रूप, कमचं कमिंग झालेलं आहे आणि टू. आणि कमिंग जाताना बघा काय होतं ते, ई गेलेलं आहे आणि ING लागलेलं आहे त्याला. त्याच्यानंतर 21वं वाक्य, ते जवळजवळ 4 आहेत. ते जवळजवळ 4 आहेत. वाक्य येणार It is almost 4. It is almost 4 म्हणजे जवळजवळ ते 4 आहेत. त्याच्यानंतर 22वं वाक्य, ते सर्व मला माहीत आहे. ते सर्व मला माहीत आहे. वाक्य येणार This is all I know. This is all I know म्हणजे मला सर्व माहीत आहे. त्याच्यानंतर 23वं वाक्य, टीनाला क्वचितच उशीर होतो. टीनाला क्वचितच उशीर होतो. वाक्य येणार Tina is rarely late. Tina is rarely late. Rarely म्हणजे क्वचितच, रेअरसाठी क्वचितच यूज केलेला आहे आणि इज वापरलेला आहे. Tina is rarely late. टीनाला क्वचितच उशीर होतो. सॉरी, इथे होतो म्हणून आहे, लक्षात घ्या, इथे उशीर होतो, होतो म्हणजे भूतकाळ झालेला आहे, त्याच्यामुळे टीना वॉज येणार ते. Tina was rarely late. Tina was rarely late हे करेक्शन करून घ्या. टीनाला क्वचितच उशीर हो आहे असं असतं म्हणजे वर्तमानकाळ असतं तर इज आलं असतं, पण इथे होतो आहे, होतो म्हणून वॉज येणार ते. Tina was rarely late. त्याच्यानंतर 24वं, तो फेरफटका मारत आहे. तो फेरफटका मारत आहे. वाक्य येणार He is taking a walk. He is taking a walk. Walk म्हणजे चालणे, म्हणजे फेरफटका मारणे. टेकिंग म्हणजे मारत आहे असं आहे. He is taking a walk. त्याच्यानंतर 25वं वाक्य, ते तिथून लांब आहे का? ते तिथून लांब आहे का? आणि क्वेश्चन्स मार्क, हो किंवा नाही उत्तर आहे, म्हणून एक्झिलरी वर्ब्सने सुरुवात. म्हणून Is it far from there म्हणजे तेथून, तेथून म्हणून देअर आलेलं आहे. इथून लांब आहे का असतं तर हिअर आलं असतं. लक्षात घ्या, देअर तेथून म्हणून आहे म्हणून देअर आलेलं आहे. इथून असतं तर हिअर आलं असतं.
बघा, ते तिथून लांब आहे का क्वेश्चन्स मार्क वाक्य ना, Is it far from there? Is it far from there and questions mark. जर वाक्य ते इथून लांब आहे का असं असतं तर बघा कसं झालं असतं वाक्य. Is it far from here? Here, here म्हणजे इथून आणि देअर म्हणजे तेथून असं आहे ते, आणि क्वेश्चन्स मार्क आलं असतं. अशा प्रकारे हे 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहे, तुम्हाला वाचल्यावरती व्यवस्थित लक्षात येतील. त्यासाठी तुम्हाला अगोदरची माहिती असायला पाहिजे पूर्ण, म्हणजे इंग्रजीमध्ये कसं बोलतात, कशा प्रकारे वाक्य बनवली जातात, हे जर तुम्हाला माहिती नसतील तर तुम्हाला ही डिफिकल्ट वाटतील, कारण तुम्हाला सराव करावा लागेल. तुम्हाला जर ग्रामर माहीत नसेल तर तुम्ही बोलू शकत नाही ग्रॅमॅटिकली, कारण ही ग्रामरला धरून केलेली वाक्य आहेत. त्याच्यामुळे जर तुम्ही डायरेक्टली इथे आला असाल तर आम्ही तुम्हाला परत परत सांगतो आहे की तुम्ही पहिल्यापासून या, स्टेप बाय स्टेप करत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. पण तुम्ही डायरेक्टली इथे आलात असाल तर तुम्हाला ते डिफिकल्ट जाईल, त्याच्यामुळे अजून पण वेळ गेलेली नाही आहे. तुम्ही पहिल्यापासून या आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला जी काय वाक्य दिली आहेत ती समजतील. चला तर मग, आणि अजून आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स पण आहेत, त्यावर पण तुम्ही जाऊन आम्हाला नक्की भेट द्या आणि फॉलो केलं नसेल तर नक्की फॉलो करा. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ म्हणून. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज पण आहे स्मिताचा भाऊ, आणि आम्ही लिंक्डइन अकाउंट एन स्वप्नील स्मिताचा भाऊवर पण ॲक्टिव्ह आहोत. त्याचप्रमाणे आम्ही इंस्टाग्रामवर पण ॲक्टिव्ह आहोत. आमचं इंस्टाग्राम पेज आहे Naik Swapnil 23, Naik Swapnil to Naik Swapnil म्हणून आहे, त्यामधून तुम्ही पण आम्हाला भेटू शकता. नाईक स्वप्नील म्हणून आहे ते इंस्टाग्रामवर, तिथे पण जाऊन आम्हाला नक्की भेट द्या आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नवीन व्हिडिओ घेऊन, नेक्स्ट नवीन व्हिडिओ घेऊन, अजून वेगवेगळी वाक्य घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.